मुसळधार पावसामुळे नागपुरातल्या नंदनवन भागात पाणी शिरलंय आणि या भागातील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक रहिवासी घरातच अडकून पडलेत. मात्र अद्यापही महापालिकेचा एकही कर्मचारी मदतीसाठी आला नाहीये, त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. नागपुरात मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं आपण पाहिलं. तर नंदनवन भागात घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अद्यापही इथे महापालिकेचा एकही अधिकारी, यंत्रणेचा एकही कर्मचारी या ठिकाणी फिरकला नाहीये. हे दृश्य नंदनवन भागातली पाहतोय आपण. तर इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपुरातील नंदनवन परिसरामध्ये आहे आणि तिथले हे आपण थेट दृश्य बघतोय. सकाळपासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्यानंतर नंदनवन कॉलनीमध्ये अगदी कमरे एवढं पाणी सुद्धा काही भागांमध्ये आहे. अनेक लोक घरांमध्ये अडकून बसलेले आहे. आपण हे थेट दृश्य बघू शकतो. तिथे दूरवरचा हा संपूर्ण परिसर आहे आणि अनेक लोक जे आहे ते घरामध्ये अडकले आहे. घराच्या बाहेर येऊन काही लोक रस्ता कसा मोकळा होईल, पाण्याचा निचरा कसा होईल यासाठी प्रयत्नरत आहे. पण अजूनपर्यंत महानगरपालिकेचा कोणताच कर्मचारी या संपूर्ण परिसरामध्ये आलेला नाही आहे. मोठ्या प्रमाणात पाणी या संपूर्ण परिसरामध्ये आहे. अगदी अनेक घरं आपण बघू शकतो की पाण्याखालती आहे. कमरेपेक्षा जास्त पाणी या संपूर्ण परिसरामध्ये आहे. अजूनपर्यंत महापालिकेचे सुद्धा कर्मचारी आलेले नाही आहे. काय सांगाल, खरं तर मोठा पाणी साचलेला आहे, मोठं असं नुकसान झालेलं आहे सर्वसामान्य नागरिकांचं.
मी हितेंद्र चव्हाण, नंदनवन कॉलनीमधनं. दरवर्षीची आमची परिस्थिती आहे. वारंवार प्रशासनाला सांगून झालं. मागच्या अकरा तारखेला यांनी मीटिंग ठेवली होती आयुक्तांकडे.
आता अनेक लोकांचे घरं अडकलेले दिसतात आहे तिथे.
इथे जवळजवळ शंभर घरं अशी आहेत जिथे लोक तिथल्या तिथेच अडकले. एखादी जर मेडिकल इमर्जन्सी झाली तर त्याला मरण्याशिवाय गत्यंतर नाही. तशी लोक इथं मरून राहिले. मागच्या
कमरे कमरे कमरेपेक्षा जास्त पाणी दिसत आहे संपूर्ण.
हा, पूर्ण कमरेपेक्षा जास्त आहे पाणी.
महापालिकेचे कोणी कर्मचारी आले?
कोणीच नाही आले आहे.
कोई नहीं आला है। कोई यहाँ पे एक भी कर्मचारी महानगर पालिका का आया नहीं है और यहाँ पे सबके घर में कम से कम घुटने तक पानी है।
तर आपण बघू शकतो लोकांची तीव्र अशी नाराजी आहे. मोठा असा इथे जलभराव म्हणजे पाणी भरलेलं दिसून येत आहे आणि लोक स्वतः पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करताय. काय सांगशील तू, इथे मोठं पाणी साचलेलं आहे?
इथे जे गटर लाईन्स आहेत त्या पूर्णपणे चोक झालेल्या आहेत, त्यामुळे तिथलं पाणी काही पास होत नाही व सिमेंट रोडची हाईट जास्त असल्यामुळे लोकांच्या घरात ते पाणी चाललेलं आहे.
तर आपण बघू शकतो अनेक लोक तिकडनं येताना दिसत आहे आणि येताना आपल्याला दिसत आहे अगदी कमरे एवढं पाणी आहे. घरातून बाहेर येण्याचा प्रयत्न अनेक जण करताय, कारण की घरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं दिसत आहे. कुठेतरी महानगरपालिकेचे कर्मचारी येतील आणि आपल्याला मदत करतील अशा अनेक वृद्ध लोक सुद्धा या परिसरामध्ये घरामध्ये अडकून पडलेले आहे आणि त्यांना मदतीसाठी यंत्रणा अजूनपर्यंत पोहोचलेली नाही आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नंदनवन, नागपूर.